हॅलो, हाय, नमस्कार. मी Priyanka bhavsar, तुमचं माझ्या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आम्ही आता निघालो आहोत ओंकारेश्वरला जाण्यासाठी. उज्जैनच्या महाकालेश्वराचं दर्शन झालं, त्यानंतर आम्ही क्विक डिसिजन घेतला की आता वेळ आहे तर मग आपण ओंकारेश्वरला निघूयात, म्हणून आता आम्ही निघालो आहोत. आम्ही आता रस्त्याच्या कडेला थांबलोय. रिधानची खाण्याची वेळ झाली आहे म्हणून म्हटलं थोडंसं त्याला काहीतरी बनवून खाऊ घालते. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओत दाखवलं ना तो मिनी गॅस, त्याच्यावर मी त्याच्यासाठी काहीतरी बनवत आहे. सो तुम्हाला मी आता करून दाखवते त्या गॅसचा यूज कसा आहे.
लाव गॅस ते.
या रस्त्याला जवळपास आम्हाला एकही चांगलं हॉटेल दिसलं नाही आणि हा गॅस पण मला यूज करून पाहायचा होता, म्हणून म्हटलं की या गॅसवरच मी रिधानसाठी काहीतरी खायचं बनवते. आणि असं बाहेर काहीतरी बनवायला खूप मज्जा येते, म्हणून मी बनवून बघू म्हटलं.
गाडी आली, ट्रक ट्रक आली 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 आली, घ्यायला आली. ओ बापरे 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 बापरे. गाडी आली गाडी.
चलता है चलता है. बारीकच राहू दे, नाही तर ते जास्त जळत.
अरे थांब, 2 मिनिटं
दरवेळेस आम्ही कुठे बाहेर ट्रिपला गेलो की मी त्याच्यासाठी इलेक्ट्रिक केटल घेत असायची, पण नेमकं ह्यावेळी त्याची ती केटलची कॉईल खराब झाली, म्हणून मग मी हा मिनी गॅस घेतला आणि याच्यावर मी पहिल्यांदाच बनवून बघते, म्हणून थोडंसं छानही वाटतंय. आता त्याचा इथे मी पेज तयार केली, पेजही एकदम छान बनली. मग त्यानंतर आम्ही घरून चहा पण बनवून बघू असं ठरवलेलं, म्हणून साखर आणि चहा पावडर आम्ही घेऊनच आलेलो, म्हणून आता इथे चहा बनवत आहोत आणि चहा पण एकदम मस्त बनतोय, तर ते बघूनच खूप छान वाटतंय. आणि आपण दरवेळेस बाहेर चहा घेतच असतो, पण असं स्वतः तयार केलेला आणि ते पण या छोट्याशा गॅसवर बनवताना खूप छान वाटतंय. आपण लहानपणी कसं भातुकलीचा खेळ खेळायचो, हे अगदी त्याच्यासारखंच वाटतंय. ते छोटूसा गॅस आणि त्याच्यावर चहा बनवतोय.
हो हो.
हे बघा, रस्त्याच्या कडेला थांबून आम्ही चहा घेतोय. चहा पण तयार केला. आता इकडे रिदान आणि पप्पा खेळतायत. तेजस, कसा झाला चहा?
छान झालं.
<laughs> आई इकडे आता सगळी आवरासावर करतायत. महाकालेश्वरून येऊन आम्हाला एक तास झाला. आम्ही इकडे आता ओंकारेश्वरला थांबलोय, थोडंसं फ्रेश झालो आणि आता आम्ही ओंकारेश्वरच्या महादेवाच्या दर्शन.
वाटतं इथं.
हा, इथून किती किलोमीटर आहे?
इथं समोर पार्किंग आहे आणि पायी पायी जायचंय. याला जर स्वेटर अजून घालता येईल तर घालून घे,
नाही ना, थर्मल आहे स्वेटर आहे.
कारण की आता पुला.
आम्ही आता रात्रीच दर्शन घेऊन घेतोय. ओंकारेश्वरचं मंदिर रात्री 9:30 पर्यंत ओपन असतं. आता दर्शन झालं की म्हणजे आम्हाला सकाळीच जळगावसाठी निघता येईल.
मला आठवायचं इथे क्रोकोडाईल दिसायचे असं काहीतरी आहे ते.
खरंच होते का पण मगरमच्छ?
हो.
मगरमच्छ दिसायचा म्हणे इथे. आता नसेल हो, ते आधी असेल.
नाही, या जमान्यात नसेल पण पहिले होते, मी आठवतो म्हणून.
रियालिटी की असं स्टोरी आहे फक्त अख्खाई.
अरे नाही ना, पाहायचे ना, पाहिलं मला असं होतं, आठवतोय ना.
ओके.
नाही नाही, मगरमच्छ होते नाही ते मगरमच्छ.
किती
हो, हे मंदिर मग वाटतं मला नाही ना रे.
तर ते शंकराचार्य काय ते.
हा ब्रिज क्रॉस करून ते तिकडे दिसतंय का कळस, तिकडे जायचंय. पोचलो रे बाबा फायनली. तरी त्या पुलापासून बरंच दूर येऊन जातं मंदिर. पप्पा बरोबर म्हणत होते 500 मे डायरेक्ट गाभाऱ्यात पाणी टाकू देईल म्हणे. बरोबर ते बकरा पकडून घेतात आणि म्हणतात की गाभाऱ्यापर्यंत नेऊ तुम्हाला. मग करायचं का? बापरे, वरती बरीच गर्दी अजून तर. काल ओंकारेश्वरच्या मंदिरात खूप लेट झालं म्हणून मी कालचा व्हिडिओ काही शूट केला नाही. आणि असं पण तिथे मोबाईल अलो नव्हता. सो आमचं दर्शन रात्री 9:30 वाजता झालं आणि रूमवर येता येता आम्हाला 11 वाजले, कारण जेवण वगैरे करायलाही वेळ झाला. सो असा होता आमचा उज्जैन आणि ओंकारेश्वरचा व्लॉग. तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.